मी प्रवीण बाबुराव जाधव, ST आरक्षण भेटत नसल्यामुळे मी सुसाईड फाशी घेत आहे. माझ्या फाशीचे जिम्मेदार फक्त सरकार आहे.
बीड. आरक्षणाची मागणी करून व्हिडिओ बनवत गळफास लावून आत्महत्या. समाज बांधव आक्रमक होत नॅशनल हायवे 52 एक तास ठप्प केला. गेवराई पोलीस स्टेशन महसूल विभाग खडबडून जागे. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी बीडच्या गेवराई येथील केकत पांगरी गावातील तरुणाने व्हिडिओ बनवत गळफास लावून आत्महत्या केली. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळत नसल्याने आपण आत्महत्या करत असून माझ्या आत्महत्येनंतर सरकार जबाबदार असेल, या व्हिडिओमध्ये सांगण्यात आले आहे. प्रवीण जाधव असे गळफास लावून आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गेवराई पोलीस स्टेशनचे संतोष जंजाळ, सोपोनी पवार, PSI Degulkar, मंडळ अधिकारी जितेंद्र लेंडाळ तसेच बीट अंमलदार पारधी.